निसर्गरम्य समुद्र किनारे वळणा वळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने तर आपले सर्व उमेदवार यांच्या प्रचारासाठी उपस्थित या गावचे सुपुत्र माझे सहकारी मंत्री हे बघा ते नाव ना उदय सामंजी आणि दीपक भाई आता तिकडे गेले राजेश मोरे सचिन मालावलकर संजय आंग्रे उमेश एराम, सचिन देसाई हर्षद देरे शीतल साळगावकर अॅडव्होकेट सद्दा बावीसकर सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर कोणाची नावं राहिली ज्यांनी चिठी दिली त्याची जबाबदारी आहे तेवढी असली आणि सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो एवढ्या उशिरापर्यंत आपण बसला त्याबद्दल आपल्याला मी धन्यवाद देतो आपली दिलगिरी व्यक्त करतो लाडके भाऊ आहेत पण सामन सर मी गेले दहा दिवस पंधरा दिवस राज्यामध्ये तुम्ही तिकडे बसा ना म्हणजे असं तिकडे काय तुमच्याशी बोलताय <laughs> सिरी प्रचार दौऱ्यात फिरतोय पण लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय आहे सगळीकडे सगळीकडे लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात हो। आणि लाडके लाडके भाऊही पण पण भाऊ तर नेहमी येत होते निवडणुकीच्या वेळेस देखील मी हेच चित्र पाहिलं मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणींचे मेळावे घेतले शासन आपल्या दारी घेतलं त्याही वेळेस लाडक्या बहिणी दिसल्या आणि तेच चित्र या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये देखील महाराष्ट्रामध्ये मी पाहतोय याच्यावरून चित्र स्पष्ट आहे की जो विधानसभेत तुम्ही लँडस्लाईड मॅन्डेट जे दिलेला आहे तशाच प्रकारचा विजय या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील तुम्ही देण्याचा संकल्प केलेला आणि त्यामुळे मी मनापासून धन्यवाद देतो आपल्याला खरं म्हणजे नागेश पिंटू गावडे यांच्याबरोबर किती लोक तुमच्याबरोबर उभे आहेत वीस लोकांची टीम आहे यासाठी विनंती मी करायला तुम्हाला आलो खर म्हणजे कोकण हा शिवसेनेचा भाले किल्ला आहे कोकणावर बाळासाहेबांनी प्रेम केलंय कोकणवासियांनी बाळासाहेबांवर प्रेम केलंय आणि बाळासाहेबांनी कोकणावर केलंय हे एक समीकरण आहे आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण कोकणामध्ये भगव राज्य झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेने नऊ जागा लढवल्या आणि आठ जागा जिंकल्या एक जागा फार कमी मताने आपली हरली शंभर टक्के रिझल्ट आपल्या या कोकणवासियांनी शिवसेनेला दिला आणि म्हणून मला सार्थ अभिमान आहे मी दहा पंधरा दिवस संपूर्ण राज्यभर फिरलो आणि शेवटच्या दिवशी म्हणजे अजून उद्याचा दिवस एक आहे परंतु कोकणामध्ये आपल्या सर्व बांधव भगिनींना मी भेटायला कोकणी आपलं घर आहे आपला परिवार आहे एक आपुलकी आहे एक जिवाळा आहे आणि म्हणूनच कोकणामध्ये ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ कोकणवासी स्वागत करताय खऱ्या अर्थाने मला त्याचा अभिमान आहे कारण ही लाल माती स्वराज्याची गाथा आहे कोकणी माणसाचं रक्त भगव आहे आणि याचा देखील अभिमान मला आहे मुंबई ठाणे शिवसेनेचं शरीर असलं तरी कोकण हे शिवसेनेचं हृदय आहे हृदय आणि म्हणून या परी या कोकणाने शिवसेनेला ऑक्सिजनचा पुरवठा केलेला आहे प्राणवायूचा पुरवठा केलेला आहे आणि म्हणून कोकणामध्ये नऊ पैकी आठ जागा जिंकणं हा एक इतिहास आहे हा इतिहास घडवला आहे त्याबद्दल तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो आपले मनापासून आभार मानतो आज त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये अनेक लोक आपल्याकडे येतील परंतु कोकणचा कायापालट करायचा शब्द मी आपल्याला द्यायला आलो कोकणाचा विकास भुंगुडायचा विकास करायचा शब्द मी आपल्याला द्यायला आलो यात तिथे आपल्या खऱ्या अर्थाने बॅरिस्टर नाथताई साहेबांची भूमी आहे आणि हे खरं म्हणजे आपल्या अनेक भारतरत्न झाले त्यांची भूमी आहे आणि कोकणाने अनेक भारतरत्न दिली अनेक महान व्यक्ती कोकणाने दिल्या कोकणाला एक इतिहास आहे आणि कोकणाला एक निसर्ग सौंदर्य लाभलेलं ला आहे आज वरून जाताना येताना हेलिकॉप्टर मधून पाहिल्यानंतर एवढं निसर्गाच वरदान लाभलेलं हे कोकण आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्याला आणखी काय काय करायचं आहे ते करण्यासाठी मी आपल्या या वेंगुर्ण्यात आलोय खरं म्हणजे तिजोरीच्या चाव्या कोणाकडे असल्या ते मला माहीत नाहीत पण वेंगुर्ल्याच्या विकासाची मास्टर की तुमच्या हातामध्ये आहे मास्टर की तुमच्या हातात आहे फक्त दोन तारखेला मतदान करायचं नाही आहे वेंगुर्ल्याच्या विकासाचा फैसला तुम्हाला करायचा आहे आपल्या मुलाबाळांचं भवितव्य जे आहे ते आपल्याला घडवायचं आहे आणि म्हणून जो सातत्याने लोकांमध्ये मिसळलेला असतो आपला पिंटू आणि त्याला आपल्याला निवडून द्यायचं आहे त्याच्या टीमला निवडून द्यायचं आहे यासाठी मी आपल्याला विनंती करायला आलोय खरं म्हणजे शिवसेना बोलते कमी आणि कोलते जास्ती काम जास्ती करते आणि म्हणून आम्ही देखील बघा आपल्याला माहित आहे ट्वेंटी फोर बाय सेवन काम सुरू आहे अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदेने पायाला भेंगरी लावून या महाराष्ट्रामध्ये फिरला महाराष्ट्र पादाक्रांत गेला प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात गेला रखडलेले विकास प्रकल्प मार्गी लावले कल्याणकारी योजना मार्गी लावल्या आणि सगळ्यात मोठी आवडती माझी योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्यावेळेस देखील अनेक लोकांनी विरोध केला अनेक लोकांनी त्याच्यात खोडा घातला कोणी कोर्टात गेलं पण मुख्यमंत्री म्हणून हा तुमचा भाऊ एकनाथ शिंदे तिथे बसला होता सगळे अडथळे पार करून सगळे स्पीड ब्रेकर पार करून त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि मी हे सांगतो कोणी माईकाला आला ला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही हा शब्द आहे आणि मी दिलेला शब्द पाळतो तुम्हाला माहित आहे सत्ता येते जाते नाव जाता कामाने हे बाळासाहेब सांगायचे आणि म्हणून मुख्यमंत्री होतो उपमुख्यमंत्री अनेक मंत्रीपद आहेत पण सगळ्यात महत्वाचं मला या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मिळालेली ओळख सगळ्यात मला मोठी आहे सगळ्यात मानाची आहे आणि म्हणून मी भाग्यवान आहे अनेक बहिणींच्या सक्सेस स्टोरी माझ्याकडे येत आहे या लाडकी बहीण योजनेमधून काय काय, काय करताय घरातला प्रपंचाला लावताय काही लोक छोट मोठा व्यवसाय करतायत आणि त्याचा मला आनंद आहे आणि आम्हाला फक्त तुम्हाला या योजनेवर थांबून द्यायचं नाही या योजनेसह माझ्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे अभिमुख करायचं आहे आमच्याकडे अनेक योजना आहेत आपल्या उद्योग खात्याच्या योजना आहेत बचत गटाच्या योजना आहेत आणि म्हणून या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करून आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे लखपती झालेलं बघायचंय हे मी बोलतोय ते पूर्णपणे लक्षात ठेवा मी काय बोलतोय कारण हे आम्हाला भे करायचं हे आमचं स्वप्न आहे कारण ह्या लाडक्या बहिणी स्वतःचा प्रपंच चालवतात काटकसर करतात कसा महिना काढायचा हे बघतात मी देखील एक सर्वसामान्य कुटुंबातून आलोय तुना ची ची का मी शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलोय मी गरिबी पाहिली आहे माझ्या आईची पत्नीची काटकसर पाहिली आहे महिना चालवताना डोळ्यातली कणाव पाहिली आहे माझ्या लक्षात आहे बरोबर त्यावेळेचे दिवस आणि मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा बरोबर मी ठरवलं माझ्या महाराष्ट्राच्या तमाम माता भगिनींसाठी काय करता येईल आणि त्याच्यातूनच लाडकी बहीण योजना जन्माला आली याचा मला सार्थ अभिमान आहे सार्थ अभिमान आणि म्हणून अनेक अडथळे आले परंतु ते पार करून आपण ही योजना सुरू केली प्रभावीपणे अंमलबजावणी आपण करतोय लेख लाडकी लखपती योजना केली मुलींचं शिक्षण झालं पाहिजे मोफत ते केलं एसटी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली आतापर्यंत वडिलांचं नाव आपल्या नावासमोर होत आता आईचं नाव देखील लावण्याचा निर्णय आपण घेतला हा देखील एक ऐतिहासिक निर्णय आपल्या राज्याने घेतला सरकारने घेतला असे अनेक निर्णय तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना घेतले मलाही माहीत नाही किती निर्णय झाले परंतु आता मी जिथे जिथे जातोय ते मला सांगतात हे ते तुम्हीच बांधले हे तुमच्या निधीतून केलंय आमक केलंय इकडे निधी दिलाय मला अभिमान आहे त्याचा अभिमान आणि मी देताना मी देणार आहे दोन्ही हाताने दिलेला आहे एकनाथ शिंदे देणार आहे घेणार नाही हे महाराष्ट्राला माहित आहे संपूर्ण महाराष्ट्राला आणि म्हणून योजना केल्या या कल्याणकारी योजना सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्यासाठी केला मला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळालं हे पाहिलं आम्ही आम्ही सोन्याचा तो चमचा घेऊन जन्माला आलो नाही परंतु या महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरीब जनतेच्या आयुष्यामध्ये सोन्याचा दिवस सोन्याचा सोन्याचे दिवस आणण्यासाठी आमचा जन्म झालाय असं मी स्वतःला मानतो आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करायला आलोय की या ठिकाणी काम आपण काम करणारे लोक आहोत मी आपल्याला एक थोडासा छोटा उदाहरण आपल्याला देतो छोट एक मुलीने आत्महत्या केली एका मुलीने आत्महत्या का केली इंजिनिअरिंगचं के शिक्षण घेत असताना पन्नास टक्के फी आपण भरत होतो पन्नास टक्के फी पालक भरत होते पण पन्नास टक्के फी पण पालक भरू शकत नाही वडील म्हणून वडील आत्महत्या करतील म्हणून मुलीने आत्महत्या केली अतिशय दुर्दैवी घटना घडली मी बारा एक वाजता उदयजींना माहीत आहे ती बातमी टीव्हीवर बघितल्यानंतर त्या दिवशी निर्णय घेतला हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचा आहे गोर गरीबांचा आहे आपल्या राज्यात एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करत असेल या सत्ता आणि राज्याचा फायदा काय त्या दिवशी तुमच्या एकनाथ शिंदेने निर्णय घेतला पन्नास टक्केच्याऐवजी शंभर टक्के फी भरण्याचा निर्णय आपण घेतला आता उच्च शिक्षण ज्यांना घ्या त्या पली त्या घेता अशा प्रकारचे अनेक निर्णय आम्ही घेतले मुख्यमंत्री सहायता निधीमधून चारशे कोटी रुपये अडीच वर्षात दिले अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी किती दिले मी त्याच्यावर बोलत नाही परंतु एकच काम केलं की लोकांना देणं लोकांच्या आयुष्यामध्ये दे बदल घडवणं लोकांना थोडा होईना आधार मिळणं आणि म्हणून सत्ता किती मिळवली प्रॉपर्टी किती मिळवली पैसा कम किती कमवला यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे एकनाथ शिंदेने आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो कि काही लोक येऊन इथं बोलून गेले काही काँग्रेस वाले अरे काय आरोग्य काय देणार आरोग्याच्या सुविधा देणार आणि अरे बाबा पहिलं तुमचं आरोग्य तर जपा आणि नंतर आमचं आरोग्य बघा आणि म्हणून दिवस जे काही त्यांची परिस्थिती निर्माण झाली इथं मला वाटतं महाविकास आघाडीचं कोण प्रचाराला येतच नाही उभा आहे का नाही इथं कोण नाही महाराष्ट्रात मी बघितलं मला पत्रकार देखील विचारतात की महाविकास आघाडीचे माणसं कुठं आहे बोल माणसं कुठं आहे त्यांनी पराभव स्वीकारलेला दिसतोय आणि म्हणून कामाच्या जोरावर आपण प्रचार करतोय काम बोलतोय आणि म्हणून या कामाची तशीच अपेक्षा आम्हाला तुमच्याकडून या वेंगुर्ल्याच्या निवडणुकीमध्ये आहे आणि म्हणून मी एवढ्या लांब दूरवर आपल्याला भेटायला आलोय खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला सोयी सुविधा द्यायच्या आहेत वेंगुर्ला हा कोकणाच्या पर्यटनाचा त्याला आणखी आपल्याला काय करता येईल या पर्यटनातून रोजगार आपल्याला निर्माण करता येईल हा आपला अजेंडा आहे आपला अजेंडा आप विकासाचा डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट या ठिकाणी मी आपल्याला एकच सांगेन की अनेक निर्णय आपण घेतलेले आहेत त्याच्यामध्ये मला वाटतं आपण या प्रभाग क्रमांक एक यामध्ये चार कोटी चौऱ्याऐंशी लाख कोटी दिले प्रभाग क्रमांक दोन दो मध्ये चार कोटी पन्नास लाख कोणी दिले शिवसेनेने दिले प्रभाग क्रमांक तीन मध्ये पंधरा कोटी प्रभाग क्रमांक चार मध्ये बारा कोटी प्रभाग क्रमांक पाच मध्ये नऊ कोटी प्रभाग क्रमांक सहा मध्ये दहा कोटी प्रभाग क्रमांक सात मध्ये शेहेचाळीस कोटी प्रभाग क्रमांक आठ मध्ये पंधरा कोटी असे मिळून नऊ मध्ये सात कोटी पन्नास लाख आणि दहा मध्ये दहा कोटी असे उदयजी एकशे तेहतीस कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये या ठिकाणी अनेक काम इथे आहे काम याच्यामध्ये आहे काम आहे सगळे याच्यात आहे मी ती वाचून आपल्याला तेवढा वेळ नाहीये परंतु मी एवढं सांगतो आपला नगराध्यक्ष झाल्यानंतर किती पैसे येतील सांगा बरं नागेश पिंटू झाल्यानंतर किती पैसे देतील दोनशे कोटी पाहिजे फक्त दोनशे कडू अरे ते एकशे तेहतीस आणि दोनशे मध्ये फरक किती आहे मला मी सांगतो तुम्हाला या भागामध्ये इथं आल्यानंतर मला उदय यांनी सांगितलं या आपल्या स्मारकाला पैसे दिले आणखी कुठं काय काय दिले मला माहित नाही माझ्याकडे आलेला प्रस्ताव मान्य करणं एवढंच मला कळतं तो कोणी आणलाय कशासाठी आणलाय तिथं कुणाची सत्ता आहे कधी एकनाथ शिंदेने बघितलं नाही तिथल्या लोकांना माझ्या गोर गरीब जनतेला सोयी सुविधा मिळत तात्काळ सही करणारा हा एकनाथ शिंदे आहे एकनाथ शिंदे आहे तात्काळ सही करणारा आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे चित्र जे आहे हे चित्र आपल्याला बदलायचं आहे या ठिकाणी परिवर्तन घडवायचं आहे एवढ्या सुविधा तर दिलेल्या आहे जेव्हा आपल्या हक्काचा तुम्ही नगराध्यक्ष निवडून द्याल शिवसेनेचा नगराध्यक्ष निवडून द्याल त्यावेळेस या भागामध्ये विकासाला पैसे कमी पडू देणार नाही हा शब्द एकनाथ शिंदेचा अरे नगर परिषदेची कामं ही सगळी जी आहे पाणी पुरवठा असेल भुयारी गटार योजना असेल रस्ते असतील दिवाबत्ती असेल उद्यान असतील गार्डन असेल स्मारक असेल शाळा असतील आरोग्य केंद्र असतील हे सगळं नगरविकासच्या माध्यमातून आणि नगरविकास मंत्री तुमचा एकनाथ शिंदे आहे त्यामुळे मी इथं आल्यानंतर माझी जबाबदारी आहे या वेंगुर्ल्याच्या विकासाला पैसे कमी पडणार नाहीत हे पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतो आणि म्हणून आपला नागेश पिंटू नशीबवान आहे अशी लोक तुम्हाला भेटली आहेत एवढा वेळ कोण थांबत किती आहे चार वाजल्यापासून आठ वाजून गेले हे प्रेम आठ वाजून नाही आठ वाजून गेले आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो परवा मी विठ्याला गेलो होतो सांगलीला दहा वाजले पावणे दहा माझं एवढं हेक्टिक शेड्यूल होत आठ सभा होत्या दहा वाद परत पोहोचलो पावणे दहा वाजले होते तरी सुद्धा एकही माझी लाडकी बहीण उठली नव्हती बसले होते बा लाडके भाऊ बसले होते मला त्यांची माफी मागितली मी यायला मला उशीर झाला आणि सात आठ सभा मी रोज करतो आणि मग आज देखील मला यायला इथे उशीर झाला मी आप आपली दिलगिरी व्यक्त करतो पण आपल्याला एवढंच सांगतो की मगाशी मी बोललो का माहित नाही ज्याच्या मागे नाही ज्या उमेदवारांच्या मागे महिला मतपेटीत त्याचा नंबर पहिला हे हे समीकरण जे आहे हे समीकरण विधानसभेत मी पाहिलंय लाडके भाऊ पण आहेत तुम्ही काही नाराज नाही व्हायचं लाडके भाऊ आपले पाठीराखे आहेत आणि सगळ्यांनी मिळून या नागेश पिंटूला निवडून द्यायचं आहे आणि पुढची जबाबदारी आहे एकनाथ शिंदेची आहे वेंगुर्ल्याची जेवढी कामं आहेत ही सगळी काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही आपले दीपक केसरकरांचा मतदारसंघ आहे ना दीपक केसरकर यांना धन्यवाद दिले पाहिजे अतिशय शांतपणे काम करतात अगदी गुवाहाटीला असताना त्यांनी जे मीडिया बरोबर संवाद साधण्याचं काम केलं त्यांचं नाव पूर्ण देशभरामध्ये दे, लोकांनी घेतलं हा कोण माणूस आहे कारण मी जर ते करायला गेलो असतो तर माझा फोकस डायव्हर्ट झाला असता आणि म्हणून केसरकरांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत आणि म्हणून एक चांगला आमदार आपण निवडून दिलेला आहे चांगल्या आमदाराच्या पाठीशी उभे राहा त्यांच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो के मी दिलेला शब्द पाळतो बाळासाहेब का सच्चा सैनिक हो किती नाही डरता एक ना शिंदे है जो बोलता वही करता आणि म्हणून जे बोलतो ते करतो आणि म्हणून मी एकच सांगेन की या कोकणामध्ये कोकणामध्ये शिवसेना को हराना मुश्किल नाही नामुमकिन है आणि म्हणून मी तुमचा पूर्ण माझा विश्वास आहे मी तुम्हाला विनंती करतो दोन तारखेला बाना समोर तो बटन दाबून नागेश पिंटू आपला गावडे यांना आणि त्यांच्या वीस सहकार्यांना निवडून द्या आणि दोन तारखेला एक इतिहास घडवा क्रांती घडवा आणि तीन तारखेला विजयाचे फटाके फोडा अशा प्रकारची विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र तू साई कॉम्प्युटर सेल्स अँड सर्व्हिस कॉम्प्युटर शॉप अँड लॅपटॉप मॉल आमच्या सर्व्हिसेस नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणे लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बायबॅक लैक विकत घेऊ ऍज पर व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व वा कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राईव्ह कीबोर्ड माउस युपीएस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध अड्रेस मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट